परभणी तालुक्यातील नागापूर गावातील गोरगरीब नागरिकांना राशन धान्य मिळत नसून राशन दुकानदाराकडून धान्य देण्यास टाळाटाळ केली जात असल्याचा आरोप करत गावकऱ्यांनी आंदोलन केलं आहे. गावातील नागरिकांकडून राशन घेण्यासाठी पावत्या काढून घेतल्या जातात आणि त्यानंतर लाभार्थ्यांना धान्य वाटप केले जात नाही, असा आरोप गावकऱ्यांकडून केला जातो आणि त्यामुळे संबंधित दुकानदाराचे लायसन रद्द करावे अशी मागणी करत गावकऱ्यांनी आंदोलन केले आहे. यानंतर ही राशन न मिळाल्यास गावामध्ये तीव्र आंदोलन उभारण्याचा इशारा देण्यात आला आहे.
येथील मी ग्रामस्थ आहे. माझं नाव नितीन रुस्तुमराव आगळे आहे आणि त्यांनी काय केलं आहे, आमच्या पावत्या काढून आम्हाला राशन देण्यासाठी ते सतत म्हणजे प्रत्येक महिन्याची त्याची टाळाटाळ आहे. त्यामुळे आम्ही अ, क जिल्हाधिकारी क माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांना अ, निवेदन देऊन की त्यांना निलंबित करावं अशी विनंती तिथं करण्यात आलेली आहे. आणि तीन दिवसात म्हणले आम्ही तहसीलदार साहेबांना लेटर काढून त्याची चौकशी करून त्याला निलंबित करून टाकू.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.